नर्मदे हर. आज परिक्रमेचा एकोणसत्तरावा दिवस आणि ही जी दिसते ती अंकुरकुटी. ह्या अंकुरकुटी ह्या आश्रमामध्ये आम्ही या ठिकाणी होतो. आम्हाला राहायला ह्या ठिकाणी दिलेलं होतं. तर आज एकोणसत्तराव्या दिवशी आम्ही या ठिकाणाहून प्रस्थान करत आहोत. आता मंजिल अभी दूर नाही. अमरकंटक हे फक्त दोन तीन दिवसाच्या मुक्कामावर आलेलं आहे. तर अशा ठिकाणी चालण्यासाठी सुरुवात केली. एकोणसत्तरावा दिवस आणि हे शहापूर गाव आहे. ते ह्या शहापूरहून एकोणसत्तराव्या दिवशी आम्ही प्रस्थान करत आहोत. आजही आजही सडक मार्ग आहे. जोगी टिकरिया जोगी टिकरियापर्यंत सडक मार्ग आहे. त्यानंतर नर्मदा मैया भेटेल आणि त्याच्यानंतर नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरनं चालण्याचा योग परत एकदा येईल. पुन्हा थोडा सडक मार्ग आणि पुन्हा मैयाचा किनारा असा या ठिकाणी प्रवास राहील. मित्र हो, जोगी टिकरियाहून निघाल्यानंतर जो रस्ता दाखवला जातो तो रस्ता नवीन आहे. त्या ठिकाणी मध्ये कुठेही आश्रम नाही, कुठेही कोणचीही व्यवस्था नाही. त्याच्यामुळं माझ्या अंदाजाप्रमाणे त्या रस्त्याने कोणीच जाऊ नये असं माझं वैयक्तिक स्वतःचं मत आहे. नर्मदे हर. आज परिक्रमेचा एकोणसत्तरावा दिवस. ह्या एकोणसत्तराव्या दिवशी आम्ही आज शेषघाट, ह्यालाच दुधीघाट म्हणतात, तर ह्या ठिकाणी आलो. ह्या ठिकाणचा हा मोठा आश्रम आहे. सगळ्या परिक्रमावासियांसाठी ह्या रूम्स वगैरे आहेत.
शहापूरहून निघाल्यानंतर मी जोगी टिकरी आलो. जोगी टिकरी आल्यानंतर सुरुवातीला त्यांनी जोगी टिकरी साधारण एक दीड किलोमीटर राहिला असेल, तर त्यावेळेस एक पाटी होती आणि त्या पाटीवर परिक्रमा मार्ग असं लिहिलेलं होतं. आम्ही त्या रस्त्यानं गेलो, पण तो रस्ता हा चुकीचा रस्ता आहे असं मला वाटतं. कारण ज्याला नर्मदा मैयावर प्रेम आहे, जे नर्मदा मैयाच्या प्रेमापाट प्रेमापोटी ही परिक्रमा करते, श्रद्धेपोटी भक्तीपोटी जे परिक्रमा करते, तो माणूस ह्या ठिकाणाहून त्या माणसाने येऊ नये असं माझं वैयक्तिक स्वतःचं म्हणणं आहे. कारण नर्मदा मैयाच्या जवळ आल्यानंतर सुद्धा तिथून लांब जाणं हे योग्य वाटत नाही. तर आम्ही चुकून त्या रस्त्यानं गेलो आणि त्या रस्त्यानं गेल्यानंतर पुढे आम्हाला मुडकी, देवरी आणि रुसा हे तीन गावं लागले. त्या तीन गावानंतर आम्ही शेषघाट, यालाच दुधीघाट म्हणतात, तर ह्या दुधीघाटला आलो. असा हा मैयेचा सुंदर नजारा. ह्या घाटाला दुधीघाट ह्याच्यासाठी म्हणतात की मैया ह्या ठिकाणी दुधाच्या फेसाप्रमाणे पांढरी शुभ्र दिसते, त्याच्यामुळं ह्या घाटाला दुधी घाट असं नाव आहे. तर अशा ह्या सुंदर आणि छान आश्रमामध्ये आम्ही ह्या ठिकाणी आलो. दुपारीच आलो, माझा पाय दुखत होता त्याच्यामुळं जास्त चाललो नाहीत. या दुधीघाटला थांबलो, स्नान वगैरे केलं, संध्या केली, मैयाची पूजा राहिली, ते पूजा करून भोजन प्रसादी घेऊन आम्ही आराम करणार. असं हे छान आणि सुंदर आश्रम या ठिकाणी आम्ही आजचा एकोणसत्तराव्या दिवसाचा मुक्काम या ठिकाणी करणार आहोत. नर्मदे हर.